हॅलो, नमस्कार आणि सर्वांना शुभ सकाळ. आज अचानकच गावी जायचा प्लॅन झाला, तर आम्ही सकाळी 5:30 5:45लाच घरातून निघालो आणि इथे बघा छान असं उगवत्या सूर्यनारायणांचं दर्शन झालेलं आहे. सकाळी घरातून काहीही न खाता निघाल्यामुळे या ठिकाणी आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो. इथला जो ब्रेकफास्ट होता ना, त्याची टेस्ट खूपच छान होती आणि ॲम्बियन्ससुद्धा खूप छान होता. 10:30 ते 11च्या आसपास आम्ही गावच्या घरी पोहोचलो आणि आले आले आम्ही सर्वांनीच सीताफळांवर ताव मारला. आपल्या घरच्या झाडांची फळं खाण्याची ना खरंच एक वेगळीच मजा असते. सीताफळ खाऊन झाल्यानंतर या ठिकाणी चुलीमध्ये जो कोळसा होता ना, त्याच्यामध्ये बटाटे भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. जेव्हा कधी आम्ही गावी येतो ना, तेव्हा आवर्जून चुलीमध्ये वांगी, बटाटे असं भाजून खातो. तुम्ही जर अशा प्रकारे चुलीमध्ये भाजलेले वांगे किंवा बटाटे खाल्ले नसतील ना, तर एकदा नक्की खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सध्या बघा तुरीच्या शेंगांचा सीझन आहे आणि तुरीच्या खूप छान अशा शेंगा इथे लागलेल्या होत्या, तर त्याच मी तोडत आहे आम्हाला घेऊन जाण्यासाठी, कारण फक्त एक दिवसासाठीच आम्ही गावी आलो होतो आणि उद्या लगेच जायचं आहे. तर म्हटलं चला आजच या तुरीच्या शेंगा तोडून घेऊया. आणि मला मदत करण्यासाठी बघा या दोन छोट्या मुली आहेत, आमच्या शेजारीच राहतात. दोघीसुद्धा खूप गोड आहेत आणि या दोघींनी पण मला तुरीच्या शेंगा तोडायला मदत केली. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.